नमस्कार मंडळी, चॅनेलवर तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. काही शब्द येतात ओठातून, काही येतात गळ्यातून. काही शब्द येतात ओठातून, काही येतात गळ्यातून. रावांचं नाव घेते मात्र माझ्या हृदयातून. चांगला नवरा मिळावा म्हणून नवस केला देवाला. चांगला नवरा मिळावा म्हणून नवस केला देवाला. रावांचा कान पिळण्यासाठी बोलवा माझ्या भावाला. देवांमध्ये श्रेष्ठ ब्रह्म, विष्णू आणि महेश. देवांमध्ये श्रेष्ठ ब्रह्म, विष्णू आणि महेश. रावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश. उष्णता खूप वाढली म्हणून ह्यांनी आणली कुल्फी. उष्णता खूप वाढली म्हणून ह्यांनी आणली कुल्फी. रावांसोबत काढते आज सर्वांसमोर सेल्फी. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीण. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीण. रावांच्या साथीने आदर्श संसार करीन. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक, सबस्क्राईब करायला विसरता. प्लीज चॅनेलला सपोर्ट करा.